सावरकर पंचाक्षरी मंत्र आहे, 5 अक्षरांचा. आपोआप तो शब्द उच्चारला की आपोआप जय सावरकर समोरच्याच्या तोंडातून आपसूक येतच, टाळ्या वया वाजवल्या जातातच. सावरकर एक अशी ऊर्जा आहे की जी पूर्ण पुढच्या कार्यक्रमासाठी आपल्याला एक खुर्चीवर खिळवून ठेवते. त्यामुळं सावरकर नावातच एवढं काही, म्हणजे सावरकर एक अलौकिक चमत्कार आहे, मानवी याच्यातला एक वेगळा अद्भुत एक चमत्कार आहे. अशा या सावरकर Swatantryaveer Samajik Sanstha ही सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी गेल्या 5 वर्षापासून महाराष्ट्रात 14 जिल्ह्यात सध्या त्याचं कार्य सुरू आहे. सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, डोंबिवली, ठाणे, चिपळूण, नागपूर असे महाराष्ट्रातले 14 जिल्हे. कालच नागपूरला काही कार्यक्रम झाला, तोही खूप छान झाला. डॉक्टर शोभाताई साठे या संस्थेच्या मार्गदर्शिका आहेत, त्यांचा त्या तिघी आहे. म्हणजे सावरकर बऱ्याच ठिकाणी पोहोचले. नारायणराव सावरकर, डॉक्टर नारायणराव सावरकर, बाबाराव सावरकर, सावरकरांच्या घराण्यातल्या 3 स्त्रिया, त्यांनी देखील बऱ्याच यातना भोगलेल्या आहेत, बऱ्याच त्यांनी देखील भोगलेले, हे कुणाला माहीत नाही, जे त्या तिघीच्या माध्यमातून डॉक्टर शोभाताई साठे यांनी सर्वांसमोर आणलं. आत्ताच आपला पुण्यात पण कार्यक्रम झाला, नारायणराव सावरकर यांची जयंती होती 25 मेला, आपण त्यांच्या निमित्त कार्यक्रम ठेवला. सात्यकी सावरकर हे त्यांचे नातू, नारायणरावांचे नातू, त्यांचा आपण कार्यक्रम ठेवला होता, जेणेकरून ठीक आहे सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर पोचले, पण डॉक्टर नारायण पोपटरावांना पण खूप, त्यांचं पण खूप मोठं कार्य, ते देखील पोचायला पाहिजेत. बाबाराव सावरकर त्यांचं सांगलीत स्मारक आहे, जगातलं एकमेव स्मारक आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही, सांगलीतल्या लोकांना देखील माहीत नाही. आपली संस्था तिथं कार्यरत आहे, आपल्या संस्थेच्या सांगलीमधील सदस्यांनी ही गोष्ट कळली, त्यांनी ते स्मारक बंद अवस्थेत होतं, त्यांनी ते उघडलं. आता आपण आपल्या संस्थेतर्फे त्याची पूर्ण स्वच्छता राखतो आणि पूर्ण आता स्मारक तुम्ही सगळे जाऊन या, सांगलीला गावभागात येत आहे, खूप छान झालं. आता तिथं मोठी अशी भव्य अशी मूर्ती आहे, अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे अशा मोठमोठ्या व्यक्ती त्यांच्याकडून त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तरी हे दुर्लक्षित हिंदुत्ववादी सगळे, बाबाराव, नारायणराव, त्या तिघी. त्यामुळं यांनी जेव्हा मला संपर्क केला शार्दूल या युवन्मेषचे, म्हणले की असं असं सावरकर गीतांचा कार्यक्रम, सगळे तरुण वर्ग आहे आणि आपला तोच कल आहे. आपण शाळेमध्ये कार्यक्रम घेतो, सावरकर शाळेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, तरुण वर्गाकडून सावरकर पोहोचवायचा हा आपला प्रयत्न आहे. त्यामुळं यांना मी लगेच म्हटलं की आपण एक कार्यक्रम आयोजित करू आणि तुम्हाला जिथं जिथं, आज पण मी सांगतो की जिथं जिथं आपल्याला कार्यक्रम करायचे आहेत युवन्मेषचे, आपण महाराष्ट्रात आपल्या संस्थेची जिथं जिथं आपली संस्था आहे सर्वत्र संस्थेचे कार्यक्रम करू. कारण आपल्याला आपलं काम थांबून थांबायचं नाही आहे, पुढं अजून कसं चालू राहील हे आपल्याला बघायचं. त्यामुळं युवन्मेष बरोबर Swatantryaveer Samajik Sanstha नेहमीच आहे, कधीही सांगा, आम्ही तुमच्याबरोबर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.
अजून एक फक्त सांगतो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी म्हणजे जवळपास 200पेक्षा अधिक उपक्रम या संस्थेने आजपर्यंत घेतलेले आहेत. त्यातला एक उपक्रम म्हणजे सावरकरांचं साहित्य घरोघरी पोहोचवणे. घरोघरी सावरकर हा उपक्रमच आहे. म्हणजे कसं आता व्हॉट्सअपवर काही विनाकारण सावरकरांवर बदनामी करणार, विनाकारण काही खोटे मॅसेज युनिव्हर्सिटीमधून येतात, कोण काही वाचत नाही. आपले पण लोक असेच की आले की करतं ढकल पुढं, काय फुकट मिळतं ढकलायचं पुढं. त्यामुळं आपण काय करतो की बाबा तुम्ही वाचा, संदर्भाचे असलेले साहित्य वाचा, संदर्भ घेऊन वाचा आणि मग त्यावर तुम्ही काय करायचं भाष्य ते करा. त्यासाठी आपण इथं सगळे पुस्तकं पण ठेवलेले आहेत, जेणेकरून ते मूळ सगळे साहित्य आहेत, सावरकरांनी लिहिलेले आहे किंवा सावरकरांवर लिहिलेले आहे. सवलतीच्या दरात पण आपण देतो, ज्यांना पाहिजे ते तुम्ही साहित्य तिथं घ्या आणि ते वाचन करा. आणि वाचन केल्यानंतर कारण कसं होतं, व्हॉट्सअप फेसबुकवर अशा सावरकरांवर जे बदनामी करून पोस्ट येतात त्याला उत्तर द्यायची खूप इच्छा असते, पण काय उत्तर द्यायचं हे माहीत नसतं. त्यासाठी आपलं वाचन आपण पण कुठंतरी कमी पडतोय, कारण या 50-60 वर्षात आपल्या सावरकर जेवढे पोचवायचे होते आपणच पोचवू शकलो नाही. हे आपलं थोडंसं आपलं एक दुःख म्हणू आपण त्याला. काही हरकत नाही, अजूनही वेळ नाही गेलेली. आता वारं पण वाहत आहे सावरकरच्या दिशेने, याचा फायदा घेऊ आणि सावरकर साहित्य वाचून या विरोधकांना चोख उत्तर देऊ. धन्यवाद.